निवडून येतील ही याच्यामध्ये कुठलीच शंका नाहीये. महाविकास आघाडी तसेच इतर पक्ष आणि आता चंद्रकांतजी टिंगरे व रेखाताई आपल्याला जुळलेले आहेत, आणखी ताकद वाढलेली आहे आपली आणि असं वाटतंय की प्रचंड बहुमताने आपण निवडून येऊ आणि हे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेषा की आपण निवडून येणारच आहे. पण बापूसाहेबांना आमची विनंती आहे की एक दोन मागणे आहेत, हे विधानसभेमध्ये आपण मांडाव्यात, कारण येणारे जाणारे जे नागरिक आहे त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये मांडलेलं आहे की बाबा ट्रॅफिकची समस्या दूर करू, पण इथे एक मिलिटरीची भिंत आहे, तर ती भिंत सरकवण्याची मागणी आपण करावी विधानसभेत. तसेच दुसरी मागणी आहे, पलीकडे आपल्या इथे एक खाण आहे, पाण्याची खाण आहे, तर त्या खाणीला एक मोठं कंपाऊंड झालं पाहिजे, कारण तिथं अनेक लोकांचा जीव गेलेला आहे. तर इलेक्शन नंतर बापूसाहेब निवडून आल्यानंतर त्या खाणीला कंपाऊंड करावं. तसेच अनेक भागामध्ये पाण्याची टंचाई होते, तर त्या खाणीमध्ये एवढं पाणी आहे, एवढं पाणी आहे ना की ते पाणी संपत पण नाही, एवढं संपणार पण नाही. तर ते पाणी लोकांना वापरण्याजोगं करून, म्हणजे जायका प्रकल्प असेल अशा भागामध्ये त्याला फिल्टरेशन करून ते पाणी लोकांना मिळालं पाहिजे, अशी मी बापूसाहेबांना विनंती करतो. तसेच आपले जे भागातील सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ ठोंबरे, आबा खलसे यांनी घरोघरी जाऊन प्रत्येक घरात आपलं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस हे पोहोचवलेलं आहे आणि आपण प्रचंड बहुमताने विजयी होऊ हीच आशा करतो आणि आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.